भैयासाहेब पाटील पुसदेकर.
भैयासाहेब पाटील पुसदेकर.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती
आराध्य दैवत राजे शिवछत्रपती
शाहू फुले आंबेडकर तथा डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करीतो.
शाहू फुले आंबेडकर डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या पावन अभिवादन करीतो.
आजच्या या
आजच्या या
amravati जिल्हा वकील संघाच्या
amravati जिल्हा वकील संघाच्या
आयोजित केलेल्या सरन्यायाधीश भुषण गवई यांच्या सत्कार समारंभाचे
आयोजित केलेल्या सरन्यायाधीश भुषण गवई यांच्या सत्कार समारंभाचे
माननीय न्यायमूर्ती नितीनजी सांबरे तथा उपस्थित न्यायमूर्ती अनिलजी किलोर, न्यायमूर्ती प्रवीण पाटील,
माननीय न्यायमूर्ती नितीनजी सांबरे तथा उपस्थित न्यायमूर्ती अनिलजी किलोर, न्यायमूर्ती प्रवीण पाटील,
amravati जिल्ह्याचे जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधाकर यार्लगट्टा,
amravati जिल्ह्याचे जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधाकर यार्लगट्टा,
ॲडव्होकेट आशिष देशमुख
ॲडव्होकेट आशिष देशमुख
तथा ॲडव्होकेट अविनाश पांडे,
तथा ॲडव्होकेट अविनाश पांडे,
amravati बारचे अध्यक्ष सुनील देशमुख तथा त्यांचा सर्व
amravati बारचे अध्यक्ष सुनील देशमुख तथा त्यांचा सर्व
संच,
संच,
तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मातोश्री कमलताई गवई, सौ तेजस्विनी गवई,
तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मातोश्री कमलताई गवई, सौ तेजस्विनी गवई,
कार्यरत संपूर्ण न्यायमूर्ती तथा माजी न्यायमूर्ती,
कार्यरत संपूर्ण न्यायमूर्ती तथा माजी न्यायमूर्ती,
अनेक ठिकाणाहून आलेले वकील बंधू भगिनींनो, मान्यवर,
अनेक ठिकाणाहून आलेले वकील बंधू भगिनींनो, मान्यवर,
आजच्या या
आजच्या या
amravatiच्या अतिशय भाग्याचा हा क्षण आहे की amravatiचे सुपुत्र माननीय सरन्यायाधीश भूषणजी गवई हे देशाच्या न्यायक्षेत्रातील सर्वोच्च पदावर पोहोचले आहेत.
amravatiच्या अतिशय भाग्याचा हा क्षण आहे की amravatiचे सुपुत्र माननीय सरन्यायाधीश भूषणजी गवई हे देशाच्या न्यायक्षेत्रातील सर्वोच्च पदावर पोहोचले आहेत.
त्यांचा सत्कार करण्याचे भाग्य amravatiच्या वकील संघाला लाभले आहे.
त्यांचा सत्कार करण्याचे भाग्य amravatiच्या वकील संघाला लाभले आहे.
त्याचं कारणही असं आहे की ते या वकील संघाचे सर्वात पहिले सदस्य आहेत.
कारणही असं आहे की ते या वकील संघाचे सर्वात पहिले सदस्य आहेत.
amravatiचे जिल्हा बार असोसिएशनने आपल्या ह्या भूमिपुत्राचा हा सत्कार समारंभ आयोजित करून amravatiच्या शिरपेचात एक मानाचा तुरा खोचलेला आहे
amravatiचे जिल्हा बार असोसिएशनने आपल्या ह्या भूमिपुत्राचा हा सत्कार समारंभ आयोजित करून amravatiच्या शिरपेचात एक मानाचा तुरा पोहोचलेला आहे
असे मला वाटते.
असे मला वाटते.
माननीय सरन्यायाधीश श्री भूषणजी गवई हे amravatiचे सुपुत्र आहेत.
माननीय सरन्यायाधीश श्री भूषणजी गवई हे amravatiचे सुपुत्र आहेत.
amravati बार असोसिएशन त्यांचा निकटचा संबंध आहे.
amravati बार असोसिएशन त्यांचा निकटचा संबंध आहे.
स्वकर्तृत्वाने न्यायदानाच्या क्षेत्रात एक एक पायरी
स्वकर्तृत्वाने न्यायदानाच्या क्षेत्रात एक एक पायरी
चढून त्यांनी देशाच्या सर्वोच्च न्यायाधीशपदी पोहोचून amravatiचा लौकिक संपूर्ण देशातच नव्हे तर साता समुद्रापारसुद्धा पोहोचवलेला आहे.
चढून त्यांनी देशाच्या सर्वोच्च न्यायाधीशपदी पोहोचून amravatiचा लौकिक संपूर्ण देशातच नव्हे तर साता समुद्रापारसुद्धा पोहोचवलेला आहे.
नुकतीच त्यांनी आता विदेशात अनेक ठिकाणी दौरे करून
नुकतीच त्यांनी आता विदेशात अनेक ठिकाणी दौरे करून
सुंदर व्याख्याने दिलेली आहेत.
सुंदर व्याख्याने दिलेली आहेत.
भूषण भाऊ गवई आणि माझा परिचय साधारण एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून आहे.
भूषण भाऊ गवई आणि माझा परिचय साधारण एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून आहे.
ते काही दिवस माझ्यासोबत इथे सहाय्यक सरकारी वकील म्हणून कार्यरत होते, पण फारच थोडे दिवस होते.
ते काही दिवस माझ्यासोबत इथे सहाय्यक सरकारी वकील म्हणून कार्यरत होते, पण फारच थोडे दिवस होते.
नंतर ते मुंबईला निघून गेले
नंतर ते मुंबईला निघून गेले
आणि त्यांनी मुंबईला तिथे प्रॅक्टिस सुरू केली.
आणि त्यांनी मुंबईला तिथे प्रॅक्टिस सुरू केली.
वास्तविक पाहता भूषण भाऊचं प्राथमिक शिक्षण हे तत्कालीन amravatiची म्युनिसिपाल्टीची प्राथमिक शाळा फ्रेजरपुरा इथे झाली.
वास्तविक पाहता भूषण भाऊचं प्राथमिक शिक्षण हे तत्कालीन amravatiची म्युनिसिपाल्टीची प्राथमिक शाळा फ्रेजरपुरा इथे झाली.
परंतु त्यांनी जे काही मिळवलं ते स्वतःच्या कर्तृत्वावर मिळवलं.
परंतु त्यांनी जे काही मिळवलं ते स्वतःच्या कर्तृत्वावर मिळवलं.
वडील स्वर्गीय दादासाहेब गवई, आई डॉक्टर श्रीमती कमलताई गवई यांचा आशीर्वाद घेऊन आणि त्यांच्या संस्कारात त्यांनी आपले जीवन घडविले.
वडील स्वर्गीय दादासाहेब गवई, आई डॉक्टर श्रीमती कमलताई गवई यांचा आशीर्वाद घेऊन आणि त्यांच्या संस्कारात त्यांनी आपले जीवन घडविले.
दादासाहेब गवई हे उत्तम संसदपटू होते, लोकनेते होते आणि लोकसंग्रहाची त्यांना क कला अवगत होती.
दादासाहेब गवई हे उत्तम संसदपटू होते, लोकनेते होते आणि लोकसंग्रहाची त्यांना कला अवगत होती.
ती कलाच भूषणभाऊजवळ सुद्धा आहे.
ती कला भूषण भाऊजवळ सुद्धा आहे.
एकदा का त्यांच्या संपर्कात ओळखीत मनुष्य आला की तो कायमचा त्यांच्या संपर्कात राहतो.
एकदा का त्यांच्या संपर्कात ओळखीत मनुष्य आला की तो कायमचा त्यांच्या संपर्कात राहतो.
श्रीमती कमलताई गवई यांनी आपल्या विवाहानंतर उच्च शिक्षण घेतले, पी एच डी केली, प्राचार्य पदावर पोहोचल्या.
श्रीमती कमलताई गवई यांनी आपल्या विवाहानंतर उच्च शिक्षण घेतले, पी एच डी केली, प्राचार्य पदावर पोहोचल्या.
त्यांनी त्यांचा हा जो प्रवास आहे हा आमच्या संस्थेचा एक दारापूरला कार्यक्रम होता, तेव्हा त्यांनी संपूर्ण सांगितलं की बुवा मॅट्रिक झाल्यावर त्यांनी ग्रॅज्युएशन कसं केलं, पोस्ट ग्रॅज्युएशन कसं केलं.
त्यांनी त्यांचा हा जो प्रवास आहे हा आमच्या संस्थेचा एक दारापूरला कार्यक्रम होता, तेव्हा त्यांनी संपूर्ण सांगितलं मॅट्रिक झाल्यावर त्यांनी ग्रॅज्युएशन कसं केलं, पोस्ट ग्रॅज्युएशन कसं केलं.
भू भूषण भाऊ गवई अतिशय मनमिळाऊ, साधे, सरळ आणि डाऊन टू अर्थ जे म्हणतात असे आहेत.
भूषण भाऊ गवई अतिशय मनमिळाऊ, साधे, सरळ आणि डाऊन टू अर्थ जे म्हणतात असे आहेत.
त्यांचे व्यक्तिगत संबंध जोपासण्याची जी कला आहे त्याचे मी एक दोन उदाहरणं तुम्हाला देतो जे वैयक्तिक माझ्या आयुष्यात घडलेले आहे.
त्यांचे व्यक्तिगत संबंध जोपासण्याची जी कला आहे त्याचे मी एक दोन उदाहरणं तुम्हाला देतो जे वैयक्तिक माझ्या आयुष्यात घडलेले आहे.
एक ते मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असताना एकदा amravatiला आले.
एक ते मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असताना एकदा amravatiला आले.
आमचे ॲडव्होकेट विजूभाऊ तायडेंनी त्यांना सांगितलं की भैयासाहेब पाटलाच्या पोराचा ॲक्सिडेंट झाला, तो वरच्या मजल्याहून खाली पडला आणि त्याचा पाय फ्रॅक्चर झाला.
आमचे ॲडव्होकेट विजूभाऊ तायडेंनी त्यांना सांगितलं की भैयासाहेब पाटलाच्या पोराचा ॲक्सिडेंट झाला, तो वरच्या मजल्यावर खाली पडला आणि त्याचा पाय फ्रॅक्चर झाला.
तर भाऊनी काय करावं, तर भाऊ स्कूटरवर बसून त्याला पाहण्यासाठी माझ्या घरी आले.
तर भाऊनी काय करावं, तर भाऊ स्कूटरवर बसून त्याला पाहण्यासाठी माझ्या घरी आले.
मी त्यांना म्हटलं की भाऊ तुम्ही फोन केला असता तर गाडी, तर ते मला म्हणाले की गाड्या तर तिथेच उभ्या आहे, पण गाडी म्हटली की मग सगळा प्रोटोकॉल येतो आणि मग आपलं वैयक्तिक लाईफ डिस्टर्ब होते.
मी त्यांना म्हटलं की भाऊ तुम्ही फोन केला असता तर गाडी, तर ते मला म्हणाले की गाड्या तर तिथेच उभ्या आहे, पण गाडी म्हटली की मग सगळा प्रोटोकॉल येतो आणि मग आपलं वैयक्तिक लाईफ डिस्टर्ब होते.
दुसरा प्रसंग,
दुसरा प्रसंग,
दोन हजार तेवीसमध्ये maharashtra बार कौन्सिलनी पाच मे रोजी मला ज्येष्ठ विधिज्ञ म्हणून घोषित केलं.
दोन हजार तेवीसमध्ये maharashtra बार कौन्सिलनी पाच मे रोजी मला ज्येष्ठ विधिज्ञ म्हणून घोषित केलं.
तो कार्यक्रम उस्मानाबादला ठेवलेला होता, पण पाच मेला मी त्या कार्यक्रमाला जाऊ शकत नव्हतो.
तो कार्यक्रम उस्मानाबादला ठेवलेला होता, पण पाच मेला मी त्या कार्यक्रमाला जाऊ शकत नव्हतो.
तसं मी आशिष भाऊंना आधी फोनवर सांगितलं होतं की बा मी येऊ शकत नाही.
तसं सांगितलं होतं बा मी येऊ शकत नाही.
त्यांनी सांगितलं का काही हरकत नाही, मी तुमचं जे आहे ते माझ्याजवळ ठेवून घेईल.
त्यांनी सांगितलं का काही हरकत नाही, मी तुमचं जे आहे ते माझ्याजवळ ठेवून घेईल.
जेव्हा तिथे माझं नाव घोषित झालं तेव्हा भूषण भाऊंनी आशिष देशमुखांना सांगितलं का हे तुमच्याजवळ ठेवा स्व स्वतः आणि आठ मेला मी amravati ला आहे तेव्हा तुम्ही या आणि आपण त्यांना हा जो
जेव्हा तिथे माझं नाव घोषित झालं तेव्हा भूषण भाऊंनी आशिष देशमुखांना सांगितलं का हे तुमच्याजवळ ठेवा स्वतः, आणि आठ मेला मी amravati ला आहे तेव्हा तुम्ही या आणि आपण त्यांना हा जो
ज्येष्ठ विधिज्ञाचा
ज्येष्ठ विधिज्ञाचा
पुरस्कार आहे तो त्यांना घरी जाऊन देऊ.
पुरस्कार आहे तो त्यांना घरी जाऊन देऊ.
आणि ते आठ मेला बारा वाजता बरोबर माझ्या घरी आले.
आणि ते आठ मेला बारा वाजता बरोबर माझ्या घरी आले आशिष देशमुख
आशिष देशमुख आणि भूषण भाऊ आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष त्या कार्यक्रमाला हजर होते.
आणि भूषण भाऊ आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष त्या कार्यक्रमाला हजर होते.
म्हणजे इतकी आपुलकी एकदा संबंध त्यांच्याशी आल्यावर.
म्हणजे इतकी आपुलकी एकदा संबंध त्यांच्याशी आल्यावर.
भूषण भाऊ
भूषण भाऊ
सर्वोच्च न्यायालयात गेल्यावर तिथे सुद्धा त्यांनी खूप रिफॉर्म्स केले.
सर्वोच्च न्यायालयात गेल्यावर तिथे सुद्धा त्यांनी खूप रिफॉर्म्स केले.
ते त्यांची ती ख्यातीच आहे की ते सर्व जे न्यायाधीश आहे त्यांना सोबत घेऊन विश्वासात घेऊन चालतात.
ते त्यांची ती ख्यातीच आहे की ते सर्व जे न्यायाधीश आहे त्यांना सोबत घेऊन विश्वासात घेऊन चालतात.
यावर्षीच्या व्हेकेशनमध्ये चार न्यायाधीश सतत काम करत होते असं पेपरमध्ये अधूनमधून बातम्या येतच होत्या.
या वर्षीच्या व्हेकेशनमध्ये चार न्यायाधीश सतत काम करत होते, पेपरमध्ये अधूनमधून बातम्या येतच होत्या.
भूषण भाऊ गव यांची कौटुंबिक पार्श्वभूमी कौटुंबिक भूषण भाऊ यांचा सामाजिक पिंड घडत गेला.
भूषण भाऊ गवई यांची कौटुंबिक पार्श्वभूमी, कौटुंबिक भूषण भाऊ यांचा सामाजिक पिंड घडत गेला.
नुकताच त्यांनी विदेश दौरा केला.
नुकताच त्यांनी विदेश दौरा केला.
या दौऱ्यात न्यायव्यवस्थेवर लोकशाहीतून न्यायक्षेत्राचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या यासारख्या महत्त्वाच्या विषयावर त्यांनी सुंदर पद्धतीने आपले विचार मांडले.
या दौऱ्यात न्यायव्यवस्थेवर लोकशाहीतून न्यायक्षेत्राचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या यासारख्या महत्त्वाच्या विषयावर त्यांनी सुंदर पद्धतीने आपले विचार मांडले.
amravati च्या सुपुत्राच्या न्यायदानाच्या क्षेत्रात ही जी भरारी घेतली आहे त्याचे आपण सर्वच साक्षीदार आहोत.
amravati न्यायदानाच्या क्षेत्रात भरारी घेतली आहे त्याचे आपण सर्व साक्षीदार आहोत.
या त्यांच्या कार्यकर्तृत्वास आपण सर्व सर्वांना अभिमान आहे.
या त्यांच्या कार्यकर्तृत्वास आपण सर्व सर्वांना अभिमान आहे.
भूषणभाऊ गवई यांना त्यांचे पुढील आयुष्य खूप चांगले जावो, त्यांना चांगलं आरोग्य मिळो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि मी माझ्या दोन शब्दांना विराम देतो.
भूषणभाऊ गवई यांना त्यांचे पुढील आयुष्य खूप चांगले जावो, त्यांना चांगलं आरोग्य मिळो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. माझ्या दोन शब्दांना विराम देतो.